शहाद्यात जुगार अड्ड्यावर धाड, अकरा जुगारी ताब्यात, तीन मोटारसायकलींसह दीड लाखाचा ऐवज जप्त. शहादा शहरातील मिशन बंगल्याच्या मागे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकत तीन मोटारसायकली व पाच हजार सहाशे रुपये रोख रकमेसह सुमारे एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अकरा जुगारींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई काल दिनांक आठ रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. या घटनेत नवीन साजिद अन्सारी, सद्दाम उर्फ शदाब अफजल खान, करण भगवान ठाकरे, सय्यद मोहसिन, सय्यद रहमान, मोईन चिचा, शाहरुख खवळ्या, साहिल उर्फ सोहेल सलीम शेख, मोन्या उर्फ समीर मेहमूद शहा, जाकीर माया उर्फ जमीर शब्बीर खान पठाण, एजाज उर्फ दबंग, सलमान उर्फ आर्मी गॅरेजवाला या अकरा जुगारींना ताब्यात देण्यात आले असून महाराष्ट्र जुगार कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास police head constable Deepak Chaudhari करत आहेत. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Sumit Girase.